ढोबळी मिरची, कांदा आणि टोमॅटो या चटणीचा नंबर आहे हॅशटॅग रोजचे जेवण वन झिरो झिरो एट. तुम्ही गुगलवर जाऊन तो नंबर देऊन सर्च करू शकता. तुम्हाला ही चटणी जेव्हा जेव्हा हवी आहे त्याचा one zero zero eight number लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर प्लेलिस्टमध्ये गेलात तर रोजचे जेवण आणि डॅश चटण्या तिथे पण तुम्हाला मिळेल. त्यामुळे तुम्हाला बाकी काही सर्च करायचं नाही आहे, फक्त माझ्या चॅनेलवर जायचं आहे, प्लेलिस्टमध्ये जायचं आहे, रोजचे जेवण डॅश चटण्या, की तिथे तुम्हाला ती लिस्टमध्ये माझी ही चटणी सापडेलच. ही चटणी नुसती पण करता येते आणि भाजून पण करतात, म्हणजे तेलात थोडी परतून करतात किंवा कच्ची पण करतात. तुम्हाला हवी तशी करा. कोथिंबीर घाला, न घाला, हिरवी मिरची घाला, लाल तिखट घाला, सगळं चटण्या म्हणजे आपल्याला हवं तसं करणं. तुम्ही मला नेहमी विचारता ओल्या चटण्या, तर आज ढोबळी मिरची, कांदा आणि टोमॅटोची चटणी करते आहे. एक चमचा पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे तिन्हीचे तुकडे करून मी परतायला ठेवलेत, जेणेकरून पाणी सुटणार नाही. पण तुम्हाला हवं असेल तर त्यातलं तुम्ही तिन्ही किंवा एक एकच एकटं आणि न परततासुद्धा नुसतं कच्चं पण घेऊ शकता. इकडे तीळ पण भाजायला ठेवलेत, तडतड झाले भाजून तेव्हा ते काढून घेतले आणि त्याच्यावरतीच हे गरम केलेलं भाज्या टाकल्या. नॉनस्टिक पॅनमध्ये ना नेहमी पाणी घालून ठेवायचं, म्हणजे ते त्याचं तेल जर चिकटलेलं असेल तर ते निघतं. मी याच्यात नंतर मीठ घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातली, मग हिरवी मिरची आणि दाण्याचा कूट आणि जिरे घातले, गूळ घातला. छोट्या कडल्यामध्ये तेल गरम केलं, तेल पूर्ण गरम झाल्यावर त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडायला लागल्यावर गॅस बारीक केला, मग त्याच्यात हिंग घातलं घातला आणि मग नंतर हळद घातली आणि वरून त्याला ती फोडणी घालायची आहे, पण त्याच्या आधी मी ते बोलमध्ये काढून घेते आणि मग त्याच्यावरतून ती फोडणी घालते बहुतेक. गूळ थोडासा कमी वाटला म्हणून त्याच्यात थोडीशी साखर पण घातली नंतर, आणि नंतर आपण जी गरम गरम फोडणी केली ती ती पूर्ण घातली आणि आपली चटणी आता तयार आहे. अशी चटणी पालक पराठा, मेथी पराठा आणि रोजच्या डब्यात पण खूप छान लागते. करून बघा आणि मला सांगा तुम्हाला अशी आवडते का. आधी मी तुम्हाला कांद्याची चटणी पण दाखवलेली आहे आणि आता जसं सांगितलं तसं नुसत्या टोमॅटोची, नुसत्या कांद्याची किंवा नुसत्या हिरव्या ढोबळी मिरचीची पण तुम्ही चटणी अशीच करू शकता, नाही परतलं तरी चालतं. आणि प्लेलिस्टमध्ये माझ्या चॅनलच्या गेलात तर तिकडे रोजचे जेवण चटण्या बघू शकता.